jwarichi aambil खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. थोडी आंबट आणि तिखट अशी चव असते याची. उन्हाळ्यात रोज सकाळी खाल्लं ना तरी हे छान असते आपल्या शरीरासाठी. आणि jwarichi aambil ही थंड असते, त्यामुळे हिला उन्हाळ्यात केल्या जाते, खाल्ल्या जाते. आणि हाच प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये शिजवून याचे धापोडे किंवा ज्वारीचे पापड म्हणता येईल ते बनवले जातात. स्पेशली उन्हाळ्यात करतात, कारण की याला ऊन भरपूर पाहिजे. आणि आज आपण फक्त याची आंबील बनवणार आहे, पापडचा व्हिडिओ सेपरेट येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही आंबील बनवण्यासाठी 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं. तर भरपूर प्रमाणात बनवत असतील तर 1 पायली 2 पायली असं घ्यावं लागते, पण मी सकाळसाठीच करत आहे, त्यामुळे 1 वाटी जे आहे ना ज्वारीचं पीठ घेतलं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, नाही टाकलं तरी चालेल. तर याला छान असं भिजवायचं, गुठळ्या नाही ठेवायच्या आणि याला पातळ नाही करायचं आहे, ते कारण ते आंबवावं लागते त्यासाठी. तर हे रात्री भिजवलं आणि याला आता झाकून असं ठेवून द्यायचं. रात्री भिजवल्यानंतर डायरेक्टली याला सकाळी आपण करू शकतो. तर ऊन चांगली असली किंवा गरमी असली तर हे चांगलं आंबल्या जाते. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी हे छान आंबलेलं आहे, बघत असाल तुम्ही. तर याला अजून आंबवलं असतं तर हे छान असं अजून टेस्टी लागते. तर जेव्हा आपण कुरवड्या वगैरे करतो ना, तर त्या चिक्याच्या पाण्यामध्ये जेव्हा आंबील बनवतो ना, ते एक नंबर लागते. पण आपल्याला असं खायचं असलं वेळेवर तर अशा प्रकारे आपण आंबवून घ्यायचं. तर छान आंबलेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान असं फसफस झालेलं आहे. तर याला काय करायचं आता, थोडंसं असं घोटून घ्यायचं आणि यामध्ये थोडंसं असं किंचित पाणी टाकून याला थोडं पातळ, कारण की ते पाण्यामध्ये वरावं लागते. तर याला काय करायचं, थोडंसं असं असं आजूबाजूचं पुसून घ्यायचं आणि याला थोडंसं असं चमच्याने मिक्स करायचं. पाणी वगैरे टाकलं ना आपण आता, तर ते मिक्स करायचं. बघू शकता अशा प्रकारे. आणि आता पाणी गरम करायला ठेवू. तर एक गंज घेतला आणि त्यामध्ये 1 वाटी आपण जसं पीठ घेतलेलं होतं तर 4 वाटी पाणी घेणार आहे आणि गरम पाणी करायचं. बघू शकता आता याला छान असं झाकून उकळी येऊ द्यायची. झाकून याच्यासाठी की गॅस कमी लागतो, पटकन उकळी येते. आता पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामधलं पाणी थोडंसं पहिले काढून ठेवते, कारण की एकदम पातळ झालं तर चांगलं लागणार नाही, त्यासाठी नंतर पाणी ते टाकू शकतो. यामध्ये आता थोडेसे एखादी चम्मच वगैरे तीळ टाकायचे, आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. चिली फ्लेक्स टाकायचे, वाळलेल्या सुक्या मिरच्या असतात लाल, तर त्या कुचकरून टाकू शकता याच्यामध्ये.
आणि याला आता थोडंसं पावर जो आहे ना गॅसचा एकदम कमी करायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं. आपण ते पिठामध्ये भिजवताना टाकलेलं होतं आणि तिथे जर नाही टाकलं ना तर इथे थोडं जास्त टाकायचं. आता जे पीठ आपण पातळ करून घेतलेलं होतं ते असं थोडी धार सोडायची आणि असं घोटत राहायचं, म्हणजे गडे पण होत नाही आणि छान एकसारखं असं पीठ शिजल्या जाते. तर बघू शकता आता सध्याच ते एवढं गाढं झालेलं आहे. तर आपण जे पाणी काढून ठेवलेलं होतं बाजूला ते पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही किती गाढं दिसत आहे. तर म्हणजे 1 वाटी पिठाला 4 वाटी जे आहे ना याच्यामध्ये हे टाकलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. तर याला छान आता थोडीशी गॅसची पावर वाढवायची, पण जेव्हा आपण पीठ वरतो तेव्हा कमी करायची आणि आता गॅसची पावर वाढवली तर बघू शकता मस्त अशी जे आहे ना उकळी किंवा गदगद शिजलं पाहिजे. तर अशा प्रकारचे त्याला फोपले म्हणतो ते आले पाहिजे, तेव्हाच ते छान असं शिजल्या जाते. आणि आता थोड्या प्रमाणात आहे म्हणून पटकन शिजल्या जाईल पण खूप जास्त प्रमाणात 1 पायली 2 पायली असं शिजवतो तेव्हा याला भरपूर असं वेळ शिजवावं लागते, नाहीतर मग पापड फाटतात किंवा कापडावर टाकल्यानंतरच ते थोड्या वेळानेच चिरे पडून जातात त्याला. आता यावर मी पूर्ण झाकलेली नव्हती, चम्मच ठेवलेला होता, नाहीतर ते उतू गेलं असतं, बाहेर आलं असतं. त्यामुळे याला पूर्णपणे झाकू नका, चम्मच ठेवला होता मी मध्ये आणि कमी प्रमाणात होतं म्हणून ते झाकून ठेवलं, नाहीतर ते उतू गेलं असतं. तर अशा प्रकारे छान मस्त असे फोपले आले पाहिजे, अशा प्रकारची आंबील शिजली पाहिजे. तर मी चाखून बघितलं, आता आंबील होत आलेली होती तर मी चाखून बघितलं, मस्त अशी चव आंबट आणि तिखट, थोडं मीठ कमी होतं म्हणून मी पुन्हा त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि याला आता आंबील एकदम रेडी आहे. पुन्हा याला 1 मिनिटासाठी मी शिजवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे बबल्स, बुडबुडे, आणि हे उडतात बरं अंगावर, त्यामुळे थोडं लांब राहायचं आणि ते अंगावर उडलं की मग ते चटका वगैरे असा बसतो, त्यामुळे थोडं सावधानीने. पण खायला खूप चविष्ट लागते, रोज सकाळी जरी खाल्ली ना खूप छान लागते आणि मुलांना, माझ्या मोठ्या मुलाला खूप आवडते. तर बघू शकता गॅस बंद करायची आणि सर्व करायचं. अशीही खाऊ शकता. माझ्या मोठ्या मुलाला हे कांदा वगैरे आवडतो त्यासोबत खायला, म्हणून त्याला कांदा सर्व केलेला आहे मी. आणि नक्की ट्राय करा. आणि रात्री भिजत टाकायचं पीठ, सकाळी छान आंबल्या जातं, तर मस्त लागते. अशा प्रकारे करून खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care and Namaste.